जुना कारधा गावानजीक मोटरसायकल अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात एक जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील जुना कारधा गावानजीक दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान कृष्णा बकाराम खंगार, वय तीस वर्षे, राहणार गराडा, हा आपल्या स्वतःच्या एम एच छत्तीस ए सी बावीस एकोणऐंशी क्रमांकाच्या मोटरसायकलने कारधावरून गराडाला जात असताना अचानक मोटरसायकल अनियंत्रित होऊन तो रस्त्यावर आदळला. यात त्याच्या डोक्याला आणि हाताला जबर दुखापत झाली. अपघाताची माहिती कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई सचिन बावनकुळे यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल होताच रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमी तरुणाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.